महापालिका निवडणुकीमध्ये मुकुंदनगरमध्ये इतिहास घडल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी पंजाने आपलं खातं उघडलंय, अर्थात काँग्रेसने. आणि आता आपल्या बरोबर आहेत काँग्रेसचे विजयी उमेदवार बाबा खान. जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. सगळ्यात आधी तर डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत आणि Digital Ahilyanagar परिवाराच्या वतीने आपलं खूप खूप अभिनंदन. मुकुंदनगरमध्ये इतिहास घडल्याचं पाहायला मिळालंय, काँग्रेसने खातं उघडलंय, काय सांगाल?
हे निश्चितपणे जी निवडणूक होती ते लोकांनी हाती घेतली होती. मी काय याच्या पूर्वी पण अनेकदा पत्रकारशी बोलताना सांगितलं, ही जनतेने घेतलेली निवडणूक आहे. हे विजय माझा नाही तर खरं देखील तर जनतेचा विजय आहे व माझे जे मित्र आहे त्यांनी मला खूप खूप साथ दिलं म्हणून माझा चांगल्या पद्धतीने विजय झालेला आहे. आणि ह्या 20-25 वर्षामध्ये मुकुंदनगरमध्ये एक इतिहास होता का कुणी रिपीट म्हणून निवडून येत नव्हतं, नाही का? एकदा आला का दुसऱ्यांदा त्याचा पराभव व्हायचं. हे रेकॉर्ड देखील हे बाबा खान व बाबा खानचे मित्र व मुकुंदनगरच्या जनतेने हाणून पाडलेलं आहे.
दोन वेळेस असदुद्दीन ओवैसींची या ठिकाणी सभा झाली, मात्र त्याचा काहीही फायदा झाला नाही, काय सांगाल?
पुढच्या टायमिंगला असदुद्दीन ओवैसीने स्वतः माझ्या विरोधात उमेदवारी करायला पाहिजे.